नमस्कार मोह परिवार, चला बनवूया सुंदरसं सूर्यफूल. यासाठी आपल्याला लागणार आहे फोर एम एमचे राईस पर्ल आणि फोर एम एमचे गोलमोती आणि वीस किंवा बावीस गेजची तार तुम्ही इथे वापरू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं आपल्याला एक पेन लागणार आहे. मी इथे आठ मणी घेऊन एक फूल बांधलं आहे आणि राईस पर्लचे तेरा मणी घेतलेत आणि त्याचंसुद्धा फूल बांधून घेतलं आहे. आणि एक पिकॉकचं बीडसुद्धा आपल्याला लागणार आहे. पेनाभोवती तारेनी तीस राऊंड आपल्याला करून घ्यायचे आहेत. स्प्रिंग तयार झाल्यानंतर ती अशी दिसते आणि मग ती पेनातून काढून घ्यायची. अगदी सहजपणे ती निघते. त्यानंतर बोटाने आणि अंगठ्याच्या साहाय्याने असा प्रेस द्यायचा आहे स्प्रिंगला की एक सुंदरसा बेस तयार होतो. उरलेली तार आहे ती कापून टाकायची. आता ह्या बेसभोवती आपल्याला फूल बांधायचं आहे. गोल मोतीला आपण पिकॉकचं बीड्सनी बांधून घेतलं आहे आणि राईस पर्लचं फूल. ह्या दोन्ही फुलांना आधी आपण एकत्र बांधणार आहोत. गोलमणी आणि राईस पर्ल असंही बांधत जायचं आहे. आता या फुलाला आपल्याला बेसवर बांधायचं आहे. तर तार त्या बेसच्या खालून घ्यायची आणि राईस पर्ल आणि गोलमोती असे दोन्ही एकत्र बांधून घ्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे तो फूल एकदम व्यवस्थित त्या बेसवर बसतो. हीच पद्धत तुम्हाला पूर्ण फुलाभोवती बांधत बांधत जायचं आहे की सुंदर असं सूर्यफूल तयार होतं. हे सूर्यफूल तुम्ही मंगळसूत्राचं पेंडंट किंवा चोकरचं सेंटर पीस म्हणून यूज करू शकता. सूर्यफूल कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा.